नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन अपडेट आलेले आहे. ज्या लाडक्या बहिणींना पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी खुशखबर आहे. अदिती तटकरे मॅडम यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. त्यांना कालच तुम्हाला माहिती आहे की इथं रायगड येथे आपला जो काही tisara hapta होता त्याचं वितरण होणार होतं. त्याच्यामध्ये काही महिलांना पैसे आलेले आहेत, परंतु ज्या पात्र महिलांना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी ही बातमी खूप महत्त्वाची आहे, त्यांच्यासाठी खुशखबर आहे. त्यामुळं हा व्हिडिओ पूर्ण बघा, काय त्यांनी घोषणा केली, कधी पैसे मिळणार आहेत याची सर्व डिटेल्ड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आजची सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे, ज्यांना पैसे नाही आले, पैसे नाही आले म्हणून घाबरून जाऊ नका. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी त्यांनी तुमच्यासाठी दिलेली आहे. तर आपण पाहणार आहोत नेमकं आपल्या अशा लाडक्या बहिणींना पैसे कधी मिळणार, काय मिळणार, सगळं आपण या विषयामध्ये माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि घंटीचं बटन दाबून ठेवा, म्हणजे मी जसं व्हिडिओ टाकेल तसं तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला बघूया नेमकं काय म्हणले आहेत अदिती तटकरे मॅडम आणि त्यांनी कोणती मोठी घोषणा केली ज्याच्यामुळे आपल्या लाडक्या बहिणींना एक मोठा दिलासा इथं त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे कोणी टेन्शन घ्यायची काही इथं गरज नाही. लक्षात घ्या, तुम्हाला माहिती आहे की पुढच्या हप्त्याची काळजी करू नका. अदिती तटकरे मॅडम यांनी केलेली आहे घोषणा. लक्षात घ्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हस्तांतराच्या तिसऱ्या टप्प्यात सुरुवात झाली असून दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी अडतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे पाच भगिनींना पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा लाभ हस्तांतरण करण्यात आला आहे. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतरणाचे, आता हे बघा, हे जे आहे त्यांनी एक्स म्हणजेच आपल्याला माहिती आहे ओल्ड ट्विटर, याच्यावरती त्यांनी ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलं आहे की ज्या ज्या महिलांना सव्वीस सप्टेंबर रोजी जे पैसे आलेले आहेत त्यांची एवढी एवढी अमाऊंट होती आणि एवढ्या एवढ्या माता भगिनी होत्या. आता लक्षात घ्या, त्यांनी तीन टप्प्यात इथं कार्यक्रम केलेला आहे. सव्वीस पुढे आपण बघणारच आहोत, सव्वीस तारखेला केलेला आहे. पुढे त्यांनी अजून सांगितलेलं आहे, पुढे आपण डिटेल्ड माहिती सांगू त्यांनी काय म्हणलेलं आहे ते पण आपण इथं बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात लाडक्या बहिणी पैसे योजनेचे पैसे जमा झाले आहेत. आमच्या विशेष प्रतिनिधी वार्ता लाभने महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्याशी नुकतेच संवाद साधला. याच्या दरम्यान म्हणाले की आमच्या सरकारने दिलेला शब्द पाळला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या सर्व भगिनींच्या खात्यात पैसे लवकरच जमा होतील. आता तुम्ही म्हणाल की पैसे का नाही आले मग काल काल लक्षात घ्या, तांत्रिक अडचणीमुळे, काही तांत्रिक अडचणीमुळे ज्या काही माता भगिनी आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नाही आहेत. परंतु लक्षात घ्या, ही पूर्ण प्रक्रिया लवकरच जमा होईल. त्याच्यावरती त्यांनी सांगितलं आहे, लक्षात घ्या, एकोणतीस सप्टेंबर म्हणजे काल कालच त्यांनी रायगड इथून केलेलं जे काही वितरण आहे त्याच्यामध्ये लक्षात घ्या त्यांनी काय म्हणलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्यात सुरुवात झाली असून एकोणतीस सप्टेंबर रोजी चौतीस लाख चौऱ्याहत्तर हजार माता भगिनींना पाचशे एकवीस कोटी रुपयांचा लाभ हस्तांतरित करण्यात आलेला आहे. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतरणाचे एक, लक्षात घ्या, अजून एक पार्ट पुढे आहे. त्यांनी मगाशी सांगितले की सव्वीस सप्टेंबरला किती केलं, आता सांगितले की एकोणतीस सप्टेंबरला किती केलं आहे. आता आपण बाकीच्या ज्या उर्वरित आपला माता भगिनी राहिले त्यांच्यासाठी काय म्हणले आहेत, तेही बघणार आहोत. तत्पूर्वी तत्पूर्वी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा आणि तिथं घंटेचं बेल आयकनचं बटन आहे त्याच्यावर दाबून ठेवा. लक्षात घ्या, त्यांनी एक सगळ्यात चांगली घोषणा केलेली आहे, ते आपण बघणारच आहोत. हे बघा, आता ज्या ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्यांना कालही पैसे नाही आले, परवाही नाही आले, म्हणजे अजून पैसेच नाही आले, त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची डिटेल्ड माहिती आहे. आता इथं लक्ष द्या, सगळ्यांनी लक्ष द्या, कुठेही तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. बघा काय म्हणले आहेत, प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून सर्व पात्र भगिनींना महिना अखेरपर्यंत लाभ मिळणार आहे. ज्या भगिनींना आधी लाभ मिळाला होता त्यांना tisara hapta आणि ज्यांना आधी तांत्रिक अडचणीमुळे लाभ मिळाला नव्हता त्यांना यावेळेस तिन्ही हप्ते एकत्र देण्यात आले आहेत. दोन ह्यांनी असे दोन तीन इथं ट्विट केलेले आहेत, तीन प्रकारचे त्यांनी इथं टिप्पणी केलेली आहे त्यांच्या स्वतःच्या अकाउंटवरती की ज्या ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्यांना पैसेच मिळाले नाहीत त्यांच्यासाठी काय केलेलं आहे, युद्ध पातळीवर सगळे प्रक्रिया चालू आहे. म्हणजेच ज्या काय आपल्या पात्र महिला आहेत त्यांना महिना अखेरपर्यंत, म्हणजेच काय आज तीस सप्टेंबर आहे मित्रांनो, आज लास्ट दिवस आहे. आजच्या दिवशी जवळपास सगळ्या आपल्या माता भगिनींना पैसे येतील, एकही माता भगिनी याच्यामध्ये राहणार नाही असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि ज्यांना आधी लाभ मिळाला होता त्यांना tisara hapta मिळेल आणि एकही हप्ता नाही मिळाला तांत्रिक अडचणीमुळे, म्हणजेच कुठला तर जुलै आणि ऑगस्ट, त्याचा एकही जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्हीचाही हप्ता नाही मिळाला, अशा माता भगिनींना मात्र यावेळेस तिन्ही हप्ते एकत्र देण्यात येत आहेत. म्हणजेच चार हजार पाचशे रुपयाचं वितरण त्यांना आज होणार आहे. त्यामुळं कोणीही टेन्शन घेऊ नका. ह्यांनी स्वतः अदिती तटकरे मॅडम यांनी स्वतः त्यांनी बातमी दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही कन्फर्मसुद्धा करू शकता. आपली बातमी ही पूर्ण पुराव्यासहित असते, त्यामुळं आपलं काही फेक वगैरे काही नसतं. त्यामुळे हे त्यांनी स्वतः सांगितलं आहे की आज ला म्हणजेच महिना अखेर म्हणजे आजच आहे, तर आज सगळ्या पात्र भगिनींना त्याच्यामध्ये लाभ मिळणार आहे. त्याच्यामध्ये झालं काय लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, काल काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या. आता शेतकऱ्यांना मी सुद्धा शेतकऱ्यांचं सुद्धा आज काल होतं काल वितरण होणार होतं सोयाबीन कापूस अनुदानाचं, परंतु तांत्रिक अडचणीमुळे झालं नाही. तर आज लक्षात घ्या, आज सकाळपासूनच शेतकऱ्यांना सुद्धा तिथं अनुदान मिळणार आहे. त्याच्यावरती मी डिटेल्ड व्हिडिओ टाकलेला आहे, तो जाऊन बघू शकता. शेतकऱ्यांना सुद्धा अनुदान मिळायला चालू होणार आहे, परंतु कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ते सुद्धा मी तिथं सांगितलेलं आहे. तसंच कालच्या तांत्रिक अडचणीमुळे काही माता भगिनी आपल्या राहिल्या होत्या, त्यांचंसुद्धा प्रक्रिया उद्यो युद्ध पातळीवर चालू आहे आणि आज त्यांना डिटेल्ड त्यांना सगळं पूर्ण पैसे येतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. बघू आता आज येत आहेत का. आता कोणाकोणाला आलेलं नाही त्यांनी कमेंट्समध्ये असं लिहायचं पैसे आले नाहीत, पैसे आले नाहीत असं डायरेक्ट लिहायचं आहे आणि तुमचा किती राहिलेत हप्ता हे पण लिहायचं आहे. आणि ज्यांना आलेत त्यांनी आलेत आणि किती हप्ता पैसे मिळालेत हे पण आपल्याला कळेल, म्हणजे नेमका अमाऊंट वाढली आहे की नाही हे सुद्धा आपल्याला इथं समजणार आहे. तर याच्यामध्ये काय तुम्हाला डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.